नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहेत आणि दुपारून कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आपण आता बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता दुपारचे 2च्या सुमारास आपण बघतोय की 2च्या सुमारास कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. तर नाशिक या ठिकाणी आता बघितलं तर नाशिकला या ठिकाणी थोडाफार पावसाला सुरुवात होऊ शकते. ढगाळ वातावरण आणि दुपारपर्यंत उन्हाचा चटका आपल्याला भासवला आहे, पण त्या ठिकाणी आपल्याला 2च्या सुमारास नाशिक येथे पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. नाशिकबरोबरच इगतपुरी, त्र्यंबक, त्याचबरोबर मुंबईचा काही भाग म्हणजेच डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, मुंबई, खोपोली, खेड, तसेच पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, मंचर, तसेच जुन्नर, तसेच मुंबईचा काही पट्टा म्हणजेच कोकण किनारपट्टा, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, सातारा, राजापूर, कोल्हापूर, सांगली, कराड या ठिकाणी पावसाला 2च्या सुमारास सुरुवात होणार आहे आणि त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच त्याबरोबर अहिल्यानगरमध्ये जर बघितलं आपण तर अहिल्यानगरचा काही भाग, तसेच रालेगाव, खाडा, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पाथर्डी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2च्या सुमारास बघायला भेटणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काही ठिकाणी आपल्याला जोरदार वारेसुद्धा बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर संगमनेर, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी 2च्या सुमारास त्या ठिकाणी कोणताही पाऊस नसेल, मात्र फक्त ढगाळ वातावरण, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्याचा चटका आपल्याला त्या ठिकाणी बसू शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये जर बघितलं तर निफाड, मनमाड, मालेगाव, वणी, सटाणा, सापुतारा, तसेच नवापूर, तसेच साक्री या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्यालासुद्धा कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे 2च्या सुमारास मित्रांनो. मालेगाव, हरपोडा, धुळे, अंमळनेर, पारोळा, एनरोल, पाचोरा, चाळीसगाव या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी आपल्याला उन्हाचा चटका बसणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. तसेच खामगाव, अकोला, चिखली, सिल्लोड, संभाजीनगरच्या काही भागामध्ये आपण बघितलं तर गंगापूर, अंबड, जालना, तसेच पैठण, भगूर, राहुरी, गेवराई, पाथर्डी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे 2च्या सुमारास आणि काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला भेटणार आहे. तर हे संध्याकाळचं वातावरण आपण त्यासुद्धा ठिकाणी आपण चेक करणार आहोत. तर आपण जर बघितलं की संध्याकाळी 6च्या सुमारास संभाजीनगर या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते. त्याचबरोबर सेंद्रा MIDC, Pimpri, तसेच बेडकीन, पाचोड, तसेच पैठण, बक्तापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर संध्याकाळी तिथं त्या ठिकाणी मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. तसेच पाथर्डी, अहिल्यानगरचा काही भाग म्हणजेच राळेगाव, खेडा, आष्टी, मिरजगाव, तसेच पारगाव, सुद्रिक, सुरेगाव, सुपे, खंडाळा, मात या ठिकाणी संध्याकाळी 6च्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो. तसेच आपण जर बघितलं.